गुढीपाडव्याच्या जाहीर सभेत raj thackeray यांनी काय बोलायचं हे ठरवून टाकलेलं आहे. त्यांचा निर्णय महाराष्ट्रातल्या राजकारणात भूकंप घडवून आणेल की फक्त वादळ निर्माण करेल हे 9 तारखेला आपल्याला बघायला मिळेल. आणि त्याचवेळी उत्तर भारतीय मतदारांमध्ये त्यांच्या निर्णयाचे काय पडसाद उमटतील या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत. raj thackeray यांचं तर ठरलं आहे, मात्र उत्तर भारतीयांचं काय या विशेष विश्लेषणात. नमस्कार, मी अतुल कुलकर्णी, मुंबई लोकमतचा संपादक. आज एक वेगळा विषय आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी भाजपला हातात हात घेण्याची भूमिका दाखवली तयारी, आणि त्या बदल्यात भाजपने raj thackeray यांना लोकसभेचे उमेदवार काही मतदारसंघ द्यायचे आणि राज ठाकरेंनी भाजपचा प्रचार करायचा अशा बातम्या मध्यंतरी आल्या. पण आम्ही केवळ भाजपचा प्रचार करणार नाही किंवा महायुतीचाच प्रचार करणार नाही असं बाळा नांदगावकर यांनी सांगून टाकलं होतं. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांमध्ये राज ठाकरेंची भूमिका काय आहे, ते नेमकं काय बोलणार आहेत 9 तारखेला, कारण त्यांनी सांगितलं मला जे काही बोलायचं आहे ते मी 9 तारखेला शिवाजी मैदानावर बोलेल, शिवाजी पार्कवर. तरी देखील त्यांच्या उत्तराचा रोख काय असेल हे मी आज तुम्हाला या विश्लेषणातून सांगणार आहे. भाजपसोबत जायचं आहे, मात्र उत्तर प्रदेश बिहारमध्ये भाजपच्या मताला धक्का बसू द्यायचा नाही आहे. त्याचं कारण आहे, बिहारी UP नागरिकांना मुंबईत जे खळखट्याक झालं होतं ते अजूनही बिहारी किंवा UPचे नागरिक, टॅक्सी चालक विसरलेले नाहीत. या सगळ्यावर मात करत raj thackeray यांचा जो काही प्रवेश किंवा raj thackeray यांची जी काही भूमिका असेल ती राज ठाकरेच्या स्टाईलची असेल हे मात्र नक्की. बाहेर जेव्हा वादळ असतं तेव्हा आपण शांत बसायचं असतं आणि बाहेर जेव्हा शांतता असते तेव्हा आपण वादळ निर्माण करायचं असतं. हे प्रबोधनकार ठाकरेंचं जे विधान आहे या विधानावर राज ठाकरेंचा प्रचंड विश्वास आहे, त्यांची श्रद्धा आहे त्या विधानावर. आणि त्यामुळेच सध्याच्या राजकीय पटलावर मुंबईत वरवर दिसणारी शांतता गुढीपाडव्याच्या दिवशी वादळ निर्माण करते का भूकंप निर्माण करते हे लवकरच आपल्याला कळणार आहे. मित्रांनो, raj thackeray अत्यंत दिलदार व्यक्तिमत्व आहे. वेगवेगळ्या विषयावर मनमोकळ्या गप्पा मारणं, संबंध कसे ठेवावेत, कसे वाढवावेत, मैत्री कशी करावी याचं ते एक उत्तम उदाहरण आहे आणि हे गुण त्यांच्यात उपजत आहेत. या जशा त्यांच्या जमेच्या बाजू आहेत त्याचप्रमाणे raj thackeray एखादा विषय हातात घेतात आणि मग तो अर्धवट सोडून देतात किंवा तो विषय मध्येच कुठे जातो हे कोणाला कळत नाही असे आक्षेपही त्यांच्यावर घेतले गेलेले आहेत. आता देखील असंच झालं. काही दिवसापूर्वी raj thackeray दिल्लीत गेले आणि अमित शहांना भेटले, त्यावरून देखील महाराष्ट्रात उलटसुलट चर्चा सुरू झाली. अनेकांना raj thackeray यांचं दिल्लीला जाणं आवडलेलं नाही. बाळासाहेब ठाकरे कधीही मातोश्री सोडून बाहेर गेले नाहीत. इंदिरा गांधी जेव्हा मुंबईत आल्या होत्या तेव्हा एकदाच बाळासाहेब ठाकरे इंदिरा गांधींना भेटायला गेले होते, पण त्यानंतर दिल्लीला जाऊन कधी ते भेटले नाहीत. uddhav thackeray दिल्लीला गेले पण ते NDAचा घटक म्हणून गेले. नंतरच्या काळात ते महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून गेले.
पण आपल्याला किती जागा देणार किंवा मी तुमच्यासोबत येणार आहे तर मला काय मिळेल, तुम्ही मला काय द्याल, अशी बोलणी करण्यासाठी दिल्लीला जाणारे राज हे पहिले ठाकरे आहेत. ठाकरे या नावावर महाराष्ट्राचं प्रेम आहे. मात्र अशा काही घटना घडल्या की लोक त्याविषयी लगेच प्रतिक्रिया द्यायला लागतात आणि त्यातूनच राज दिल्लीला गेले आणि त्यांना 24 तास वेटिंग करावं लागलं अशा बातम्याही बाहेर आल्या. ठाकरे या नावावर प्रेम करणाऱ्यांना त्या बातम्या आवडलेल्या नाहीत. raj thackeray मराठी अस्मितेचं प्रतीक म्हणून लोक काही जण बघतात, raj thackeray परखड म्हणून काही जण त्यांच्याकडे बघतात. अशा लोकांना राज ठाकरेंचं दिल्लीला जाणं, वेटिंग 14 तास करणं हे आवडलेलं नाही किंवा त्या एकतर त्या बातम्या चूक असतील किंवा जे घडलंय ते तर समोर आहे ते लोकांना पटलेलं नाही आहे. आणि ही सगळी पार्श्वभूमी पाहता raj thackeray गुढीपाडव्याला शिवाजी पार्कच्या सभेत या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याची त्यांनी तयारी पूर्ण केलेली आहे. त्यांनी जे ठरवलंय ते माहिती करून घेण्यासाठी किंवा ती माहिती करून घेण्याआधी मी तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरं देणार आहे. 27 नोव्हेंबर 2005 रोजी raj thackeray यांनी शिवसेना सोडली, म्हणजे मातोश्री सोडली, शिवसेना सोडली आणि त्यानंतर अवघ्या 3 महिन्यात म्हणजे 9 मार्च 2006 रोजी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना केली. पक्ष स्थापन करताना त्यांनी कडव्या मराठीपणाचा मुद्दा उचलला. फार पूर्वी बाळासाहेबांनी जेव्हा उठाव लुंगी बजाव पुंगी असा नारा दिला होता दक्षिण भारतीयांच्या विरोधात, त्याचप्रमाणे raj thackeray यांनी मराठी मुद्दा घेऊन अतिशय आक्रमकपणे ते मनसेच्या रूपाने समोर आले. त्यानंतर 3 फेब्रुवारी 2008ला मनसेने उत्तर भारतीयांच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं. मुंबई आणि महाराष्ट्रातील काही भागात बिहार, उत्तर प्रदेशमधून आलेल्या टॅक्सी ड्रायव्हरना मारहाण करण्यात आली, त्यांच्या टॅक्सीचं नुकसान करण्यात आलं आणि या घटनांचे पडसाद देशभर उमटले. स्वाभाविक आहे, देशभरात उत्तर भारतीय बिहारी लोक आहेत आणि बिहारी UP राजकारणी लोक जे दिल्लीत उठबस ज्यांचे आहेत त्याचे पडसाद तीव्र उमटले आणि राज ठाकरेंच्या विषयी त्यांच्या विरोधात देशभर एक वातावरण त्यावेळी नॉन मराठी पट्ट्यात तयार केलं गेलं. आणि त्यातून महाराष्ट्रात मात्र मनसेची प्रतिमा मराठीचा आणि मराठी माणसाचा कैवार घेणारा नेता अशी तयार झाली. त्याच वर्षी 19 ऑक्टोबर 2008 रोजी रेल्वे भरती होती आणि त्यासाठी बिहारमधून काही उमेदवार आले होते आणि मनसे कार्यकर्त्यांनी रेल्वे स्टेशनवर त्यांना मारहाण केली. तो विषय देखील देशभर गाजला आणि या सगळ्यांचा फायदा राज ठाकरेंना मिळाला. आणि त्याच्यानंतर काही महिन्यात झालेल्या 2009च्या निवडणुकीमध्ये विधानसभा निवडणुकीत मनसेचे 13 उमेदवार निवडून आले, 13 आमदार झाले विधानसभेत.
13 आमदारांची एका दमात नावं सांगता येणार नाहीत, पण राज ठाकरेंचे 13 आमदार हे आजही सगळ्यांना माहिती, इतका त्या काळात त्याचा प्रभाव होता. 5 जून 2022 म्हणजे 2009 ते 2022 हा मधला कालखंड काय घडला काय नाही आपण बघितलेला आहे. पण 5 जून 2022ला जेव्हा raj thackeray यांनी अयोध्येला जाण्याची घोषणा केली त्यावेळी राज ठाकरेंनी माफी मागितल्याशिवाय त्यांना अयोध्येत पाय ठेवू देणार नाही अशी भूमिका ब्रजभूषण सिंह यांनी घेतली. ब्रजभूषण सिंह हे कुस्ती संघटनेचे आहेत, किती वादग्रस्त आहेत काय गेल्या काही महिन्यातल्या बातम्यांनंतर आपल्याला लक्षात आलं असेल. पण तुम्ही UP बिहारीच्या विरोधात भाषा केली होती, खळ्ळक अटॅक केलं होतं, मारहाण केली होती, त्याची माफी मागितल्याशिवाय तुम्हाला उत्तर प्रदेशात अयोध्येच्या भूमीत पाय ठेवू देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. raj thackeray यांनी माफी मागितली नाही. उलट मनसेच्या पदाधिकाऱ्यांवर आम्ही उत्तर प्रदेशात गेलो तर गुन्हे दाखल केले जातील असा डाव असल्याचं आम्हाला कळालेलं आहे असं सांगत raj thackeray यांनी अयोध्येचा दौरा रद्द केला होता. याच कालावधीत आदित्य ठाकरे देखील अयोध्येला जाऊन आले. तेव्हा ब्रजभूषण सिंह यांनी मनसेला इशारा देत उत्तर भारतीयों के सम्मान में नेताजी मैदान में अशी होर्डिंग लावली. त्याला प्रत्युत्तर देत मनसेनं राज ठाकरेच्या केसालाही धक्का लावला तर महाराष्ट्र पेटून उठेल अशी होर्डिंग महाराष्ट्रात लावली. ही होर्डिंगबाजी सुरू असताना ब्रजभूषण सिंहाच्या समर्थकांनी उत्तर भारतीयांना अपराधी म्हणणाऱ्या raj thackeray यांनी आधी माफी मागावी अशी मोहीम चालवली होती. पण ज्यावेळी ब्रजभूषण सिंह एका कार्यक्रमासाठी पुण्यात आले त्यावेळी मनसेने कुठलीही भूमिका घेतली नाही. raj thackeray यांनी तेव्हा शांत राहा, काही करू नका असं अपील केलं होतं. 2022मध्ये काय घडलं हे आपण बघितलं, पण त्याआधी डिसेंबर 2018मध्ये उत्तर भारतीय महापंचायत कार्यक्रमात विनय दुबे नावाचे एक उत्तर भारतीय नेते होते, त्यांनी राज ठाकरेंना जाऊन भेटले आणि ते म्हणाले की आम्ही उत्तर भारतीय महापंचायत घेतोय आणि त्याला तुम्ही या. त्यावेळी देखील पूर्ण देशभर त्याची चर्चा झाली की raj thackeray उत्तर भारतीय महापंचायतीमध्ये जाणार का आणि तिथे गेलं तर काय बोलणार. raj thackeray त्या ठिकाणी गेले, मात्र त्यांनी तिथे जाऊन मराठी बाण्याची, मराठी अस्मितेची भूमिका ठामपणे मांडली. त्यावेळीस ते म्हणाले, तुम्ही ज्या राज्यातून आलात त्या ठिकाणी विकास का झाला नाही, UP बिहारचा विकास का झाला नाही, आणि हा प्रश्न तुम्ही तुमच्या राजकारण्यांना विचारला पाहिजे, मला नाही. अन्य राज्यामध्ये जेव्हा तुमचा अपमान होतो तेव्हा तुमचं रक्त सळसळत नाही का? तुम्ही प्रतिकार का करत नाही? तुम्ही तुमच्या नेत्यांना का जाब विचारत नाही? असे प्रश्न raj thackeray यांनी त्यावेळी उपस्थित केले होते. आणि महाराष्ट्रात एवढी गर्दी झाली की तुम्ही तुमच्या लोकांना इकडे येऊ नको म्हणून सांगा. आता कोकण, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी आहे त्या लोकांना काम नाही, रोजगार नाही. तिथल्या उद्योगात जर स्थानिक लोकांना रोजगार मिळत नसेल आणि तिथं तुम्हाला रोजगार मिळणार असेल तर संघर्ष होईल हे लक्षात ठेवा, अशी ठाम भूमिका raj thackeray यांनी घेतली. आणि बिहारमध्ये रोजगार तयार झाला किंवा उत्तर प्रदेशात रोजगार तयार झाला तर पहिला हक्क बिहारी आणि UPच्या लोकांचा असेल. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात जर रोजगार नवीन तयार झाले तर तिथे पहिला हक्क मराठी माणसांचा असेल, हे देखील raj thackeray यांनी तेव्हा सांगितलं आणि त्याची प्रचंड चर्चाही झाली.
आता ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेऊन किंवा ही पार्श्वभूमी बघितल्याशिवाय आपल्याला raj thackeray काय भूमिका घेणार यावेळी हे सांगता येणार नाही, स्पष्ट करता येणार नाही. अमित ठाकरेंना घेऊन raj thackeray दिल्लीत गेले, त्यांची भेट झाली, चर्चा झाली आणि ही चर्चा झाल्यानंतर आता जेव्हा raj thackeray भाजपसोबत जातील, भाजपसोबत महायुतीचे एक पक्ष घटक पक्ष होतील अशी जेव्हा चर्चा सुरू झाली त्यावेळी उत्तर भारतीय आणि बिहारी लोकांमध्ये अस्वस्थता निर्माण होणं स्वाभाविक आहे. ज्या लोकांनी आपल्याला खळखट्याक केलं, ज्या लोकांनी आपल्या टॅक्सीज मोडल्या, ज्या कार्यकर्त्यांनी आपल्याला मारहाण केली, आपण रेल्वे भरतीला गेलो तेव्हा आपल्यावर हल्ले झाले, त्याच पक्षाला जर भाजप आपल्यासोबत घेणार असेल तर मग आपण काय करायचं? आणि हीच बाब भाजप देखील चाचपडून पाहत आहे, त्याचा अंदाज गेले काही दिवस घेतोय. म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर उत्तर भारतीय कसे रिॲक्ट होतील याचा अंदाज पडद्याआड घेतला जातोय. भाजपसोबत raj thackeray यांनी जाण्याचे फायदे तोटे राजला असतील नसतील हा वेगळा भाग आहे, पण भाजपला किती नुकसान होईल आणि उत्तर भारतीयांकडून कसा प्रतिसाद मिळेल याचा भाजपचे नेते शोध घेत आहेत. आणि या सगळ्यामध्ये गेल्या 4 दिवसापासून raj thackeray भाजपसोबत जाणार की नाही याची पुन्हा नव्याने चर्चा सुरू झाली आहे. मध्यंतरी मी एका भाजपच्या नेत्यांना विचारलं की नेमकं काय चाललंय तुमच्या पक्षात, त्याच्यावर ते म्हणाले की आम्ही अधिकृत तर काही बोलणार नाही आणि बोलायला आम्हाला काही माहिती नाही, दिल्लीतून जे सांगितलं जाईल ते आम्ही करू. मात्र जोपर्यंत raj thackeray यांना सोबत घेण्याच्या फायद्या तोट्याचं बॅलन्स शीट टॅली होणार नाही तोपर्यंत काही राज ठाकरेंविषयी भाजप उघडपणे काही बोलणार नाही. आजपर्यंत महाराष्ट्रातला एकही नेता राज ठाकरेबद्दल बोलला नाही. देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंना भेटायला त्यांच्या घरी जातात, जेवण करतात, गप्पा मारतात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जातात, ते भेटतात राज ठाकरेंना, पण मनसे आमच्यासोबत येणार की नाही याविषयी कुणी बोलत नाही. राज ठाकरेंनी शिवसेनेचं म्हणजे एकनाथ शिंदे गटाचं नेतृत्व करावं, धनुष्यबाण चिन्ह राज ठाकरेंनी घ्यावं असंही एक मध्ये पिल्लू सोडून देण्यात आलं. मात्र असं काहीही नसल्याचं राज ठाकरेंकडूनही सांगण्यात आलं. आम्ही मनसेचं जे इंजिन आहे तेच आम्ही चालवणार, आम्ही काही धनुष्यबाण घेणार नाही, ही देखील स्पष्टता आली. मात्र आता या सगळ्या बॅकग्राऊंडवर 9 तारखेला गुढीपाडव्याला raj thackeray यांची जाहीर सभा आहे आणि त्या सभेत पुढची राजकीय समीकरणं आणखी स्पष्ट होणार आहेत. मिळालेली माहिती अशी आहे की लोकसभा निवडणुकीत raj thackeray यांना काही मतदारसंघ दिले जातील, 1 असतील 2 असतील, आणि त्या मतदारसंघात जर भाजपला असं वाटलं की आपण मनसेला सोबत घेतल्याने आपलं फारसं नुकसान होणार नाही तर त्या ठिकाणी भाजप उमेदवार देणार नाही.
एकनाथ शिंदे गटही उमेदवार देणार नाही. आणि जर नुकसान होतं आहे असं वाटलं तर भाजप आणि एकनाथ शिंदे गट आणि मनसे यांची मैत्रीपूर्ण लढत आहे असं दाखवलं जाईल आणि या मैत्रीपूर्ण लढतीचा फायदा, या मैत्रीची सव्याज परतफेड ही विधानसभा निवडणुकीच्या वेळी मनसेला जास्तीत जास्त जागा देऊन केली जाईल. मात्र त्यासाठी लोकसभेचे निकाल येणं आवश्यक आहे. उद्धव ठाकरेला किती जागा मिळतात, त्यांच्या शिवसेनेला, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला किती जागा मिळतात, भाजप किती जागांवर विजयी होतो, महाविकास आघाडीचं काय होतं, हे सगळं पाहिल्यानंतर मनसेचं विधानसभेतला रोल निश्चित होईल. आज तरी मनसेनी एक हात पुढे केला आहे, भाजपनेही एक हात पुढे केला आहे. दोन हाताच्या मध्ये उत्तर भारतीय आणि बिहारींच्या मताचं मतपेटी आहे दोघांची. त्या मतपेटीच्या आडून कसा दोघांनी एकमेकाला सेकंड काढायचा हा कळीचा मुद्दा, याचं उत्तर आपल्याला 9 तारखेला मिळणार आहे. तुम्ही देखील त्या उत्तराच्या प्रतीक्षेत आहात, मी देखील आहे. मात्र आज तरी raj thackeray हे भाजपच्या सोबत जाण्याच्या मानसिक तयारीने त्या सभेला उतरतील एवढं नक्की. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की सांगा. आपल्याला कुठल्या विषयावर ऐकायला आवडेल ते सांगा. आपल्या कॉमेंट्स आणि आपल्या आवडीचे विषय आम्हाला कळवा, मी ते विषय घेऊन आपल्यापर्यंत येईन. धन्यवाद, नमस्कार.